भाजपाचे प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त गणेश तलाव स्वच्छता मोहीम पार, तर बैलगाडा शर्यत, गरजू मुलांना वह्या वाटप असे विविध कार्यक्रमांचे आयोजन. भाजपाचे प्रदेश सरचिटणीस, अनुसूचित जाती जमाती मोर्चा महाराष्ट्र राज्य प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आज भाजपा युवा मोर्चातर्फे गणेश तलावाची स्वच्छता मोहीम करण्यात आली. मिरज सुधार समितीने गणेश तलाव अस्वच्छतेबाबत आवाज उठवला असता आणि मिरजेचे एक ऐतिहासिक अशी वास्तू असलेल्या गणेश तलावाची आज मोहन वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता करण्यात आली. तसेच उद्या सोनी येथे भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच वृक्षारोपण अभियान, जखमी पशूंना चारा वाटप, अनाथ आश्रम इथे आंबे वाटप, गरजूंना धान्य किट वाटप, मिरज शासकीय रुग्णालयात हिरकणी कक्ष उद्घाटन, रक्तदान व आरोग्य शिबिर, गरजू मुलांना वह्या वाटप असे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सागर वनखंडे यांनी दिली आहे.
उद्या दिनांक 31 मे रोजी आमचे नेते, मार्गदर्शक माननीय मोहन वनखंडे सर यांचा 50वा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आम्ही आमच्या सर्व युवा सहकाऱ्यांसोबत सामाजिक उपक्रम राबवून करत आहोत. त्यामध्ये स्वच्छता अभियान असेल, वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप, गोशाळा, जखमी जनावरांना येथे चाऱ्याचं वाटप आपण या ठिकाणी करत आहोत. तसेच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हिरकणी कक्षाची आपण स्थापना या वनखंडे सरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण स्थापन करत आहोत. आज 30 मे रोजी आम्ही स्वच्छता अभियान आज गणेश तलाव येथे सर्व युवा सहकाऱ्यांसोबत करत आहोत. त्याचं कारण की गेल्या आठवड्यामध्ये आपल्या मिरज सुधार समितीच्या वतीनं इथे एक बातमी आली होती की मिरज आपलं एक ऐतिहासिक गणेश तलाव हा अस्वच्छ दिसत आहे. त्याचं कारण इथं जे गाडे आहेत, भेळचे असतील, पाणीपुरीचे असतील, हे गाड्यांचं हा कचरा आपल्या गणेश तलावामध्ये फेकला जातोय. त्यामुळं आपला गणेश तलावाचा परिसर खूपच खराब झालेला आहे, अस्वच्छ दिसतोय. तसंच काही धार्मिक विधी झाल्यानंतर त्याचे फुलं असतील, नारळ, पिशव्या, कापड हे पण आपल्या गणेश तलावात टाकलं जाते. मी आज या आमच्या भारतीय जनता युवा मोर्चातर्फे आपल्या मिरजकर नागरिकांना आवाहन करतो की गणेश तलावामध्ये आपले धार्मिक विधीचं साहित्य न टाकता बाहेर आपले निर्माल्य कुंड वगैरे आहेत, या ठिकाणी त्याचं करावं. गाडेवाले, गाडे मालक जे आहेत त्यांना पण आवाहन करतो की त्यांनी त्यांचा कचऱ्याचा निचरा करण्याचं काम हे त्यांनी जबाबदारी त्यांची आहे. आपल्यामुळे जर इथला परिसर अस्वच्छ होत असेल तर ह्याचं देखणं रूप आपल्याला मिरजेला बघायला मिळणार नाही. आणि आपल्या मिरजेमध्ये आपला हा ऐतिहासिक वास्तूचं जतन करण्याची जबाबदारी पण आपलीच आहे, हे लक्षात घेऊन आज आम्ही गणेश तलाव परिसराचं स्वच्छता करण्याचा निर्धार केला होता आणि ते आज स्वच्छता आम्ही आज इथं पार पाडतो.